तर मित्रांनो चालतोय आपण, जास्त नाही आहे, एक दोन पाच मिनटामध्ये आपण तो डॅममध्ये पोचू. थोडीशी चढण आहे, थोडा तुम्हाला वाटेल, पण छान आहे. बघूया आपण. विमान झालं आहे आणि हा विमान विमान खूप सुंदर ओहळ मित्रांनो ही वाहते इथून. चला तर, आणि हे असं आपण अशा थोडेसे इथून तिथपर्यंत असं रस्ता आहे मित्रांनो, आणि मग पुढे थोड्याशा पायऱ्या आहेत. ते पहा, तिथून आपण आलो, पटकन वरती चढलोय. शांत वातावरण आहे, एकदम मस्त सुंदर असं वातावरण आहे. सेम असा फील येतोय की जो कलावंती, हां रायगड किंवा कलावंतीन दुर्ग, तिकडे असे रस्ते असायचे, छोट्या पायवाटा.
रायगडावर
तर मित्रांनो आता फक्त आपण एक मिनटच त्या स्पॉटपासून लांब आहोत आणि हा सुंदर असा नजारा दिसायला सुरुवात झालेली आहे मित्रांनो. वा, भोज डॅम, खूप अशी हवा आहे, खूप हवा आहे, खूप असा मित्रांनो हवेचा आवाज आहे, खूप हवा आहे, खूप. तुम्हाला आवाजावरूनच कळत असेल किती हवा आहे मध्ये, पण निसर्ग एक नंबर आहे. भोज डॅम असं म्हणतात त्याला.
गवत बिवत
आपण तिकडनं आलो खालून, तिथे तिथून आपण असे आलो आणि हा पूर्ण त्याचा थ्री सिक्स्टी व्ह्यू मित्रांनो या डॅमचा. ॲक्च्युली वीकडेजमध्ये कोण पब्लिक जास्त नाही, पण विकेंडला खूप गर्दी असते इथे, खूप लोकं येतात. बदलापूरमधील हा एक फेमस स्पॉट आहे जिथे भरपूर लोकं येतात संध्याकाळचे. सध्या पूर्णपणे शांत आणि मस्त वाटतंय.
तिथे थोडीशी वस्ती आहे, तो गावच आहे कुठला तरी, पण मस्त वाटतंय. हिल स्टेशन वाटतंय मित्रांनो, हिल स्टेशन. अवश्य भेट द्या तुम्ही, जर इकडे कधी आलात तर ह्या स्पॉटला नक्कीच भेट द्या. खूप खूप सुंदर. आणि हा ब्लॉग मित्रांनो हा पण खूप सुंदर आहे. मी छोटे छोटे ब्लॉग बनवतोय, जास्त मोठे मोठे ब्लॉग बनवत नाही की छोटे छोटे ब्लॉग बनवतोय, जास्त मोठे ब्लॉग बनवत नाही, म्हणजे जेणेकरून तुम्हाला कळेल की प्रत्येक स्पॉटची खासियत असते. मोठे सगळे जर एकत्र बनवायला गेलो ना की काय होतं, प्रत्येक ब्लॉगची मग स्पॉटची माहिती जास्त देता येत नाही. त्याच्यामुळे व्यवस्थित आपण जास्त सिनरिओ आहे. हवा पाहू शकता, केस तर सगळे मला खूप आहे, खूप आहे. तर मोबाईल पकडायचे हे झालेत, मोबाईल पकडताना खूप प्रॉब्लेम येतो. हवा काय बोलायचंय? <laughs> विशाखा पण चला लागेल. स्पॉट झालेला आहे मित्रांनो, आणि आता आपण जाऊया पुढच्या स्पॉट, बघूया कुठला स्पॉट अजून आपल्याला फिरायचा. चला तर.